हो, शिंदे, शिंदे. एक मिनिट.
हे जय देवा श्री काळराम परशुराम भार्गवराम महाराजा, हे तुमचे भक्त नारायण काकूजी गाजे यांनी आपल्या चरणाशी येऊन ही जी काय हे पूजा अभिषेक संपन्न केलेला आहे. त्या पूजा अभिषेकामध्ये काही चूक न्यून राहिलेलं न्यूनातिरिक्त असेल ते सर्व मोक्षमानाने क्षम्य करून त्यांच्या धंद्या उद्योगात व्यापार उद्यमात शेरा सव्वा शेर बरकत आनंद होऊन त्यांच्या राजकीय घौडदौडीमध्ये त्यांची घौडदौड यशस्वी व्हावी, त्यांच्यावर कृपादृष्टी राहून त्यांच्या मागे असलेल्या इडापिडा सर्वांचं निर्धारण करून त्यांना अधिक बळ प्राप्त करून देऊन या राज्यामध्ये त्यांना चांगले दिवस प्राप्त व्हावे अधिक, अशी त्यांची आपल्या चरणाशी प्रार्थना आहे. ती मान्य करून त्यांना सर्व देवधर्मांवर राज्याचं लक्ष राहावं याकरता त्यांना पाठबळ द्यावं व सर्व भक्तांच्या मनोवांछित फलकामना फलद्रूप करून त्यांना हे चांगल्या तऱ्हेने उत्तम आयुष्य आरोग्य प्राप्त करून द्यावा, आनंदी आनंद करावा, सर्वत्र सुखी ठेवावा, सर्वत्रांचं कल्याण करावं असा अर्ज करतोय. अर्जास मानकर शब्दास कानकर भार्गवराम
महाराज की जय.
मंत्रास्तु सबला संतु पूर्णा संतु मनोरथा शत्रूणां बुद्धिनाशोस्तु मित्राणां उदयोस्तु ते आयुकर्ता पुष्टिकर्ता तुष्टिकर्ता वृद्धिरस्तु आराध्य देवता बालकां परशुराम भार्गवराम देवता सुप्रसन्ना वरदा भवतु. तथास्तु म्हणा. परमेश्वर मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर.
हो सर, इकडे बघा सर.
समोर बघा प्लीज. Thank you.